जय शिवराय मी सचिन हवळेपट आज संपूर्ण महाराष्ट्रात एक विषय चर्चेला जातोय औरंगजेबची कबर उद्ध्वस्त करायला पाहिजे उखडून टाकली पाहिजे पाडली पाहिजे असा सगळीकडं एक मेसेज फिरतोय सर्वजणांची ती भावना आहे की ज्या औरंगजेबाला जगाचा शहंशाह व्हायचं होतं अख्ख्या जगावर त्याला राज्य करायचं होतं त्याला सत्तावीस वर्ष मराठ्यांनी या महाराष्ट्रात गुंतून ठेवलं झुंजवत ठेवलं त्याचं ते स्वप्न साकार होऊ दिलं नाही आणि शेवटी त्याला याच महाराष्ट्रात मारावं लागलं आणि इथंच गाडावं लागलं ते ठिकाण म्हणजे छत्रपती संभाजीनगर पूर्वीचं औरंगाबाद आताचं छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद या ठिकाणी औरंगजेबाची कबर आहे आज आपल्या छत्रपती शिवरायांनी जे आपले किल्ले जिंकले ज्या किल्ल्यांवर महाराजांचं वास्तव्य होतं ते किल्ले ते ऐतिहासिक स्थळं त्याचा जीर्णोद्धार होत नाही त्याचा विकास होत नाही त्यावर कुणी बोलत नाही ज्या औरंगजेबाला इथंच गाडलं म्हणजे आज आपण जी आपल्या ज्या येणाऱ्या पिढ्यांना औरंगजेब या ठिकाणीच गाडला हे एक उदाहरण सांगू शकतो जसं छत्रपती शिवरायांचे जे किल्ले आहे ते आपण दाखवू शकतो आज त्याची डागडोजी नाही पोरांला इतिहासा इतिहास हा फक्त नकाशात दाखवायचा का हा माझा प्रश्न आहे किल्ल्यांची डागडोजी पुरातत्व खाते करत नाही त्या औरंगजेबाला मुस्लिम समाजही आदर्श मानत नाही मी बऱ्याच मुस्लिम बांधवांशी चर्चा केली ते लोक के त्याला आदर्श मानत नाही त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मुस्लिम समाज आपल्या पोरांचं नाव औरंगजेब ठेवत नाही हा एक त्याच्या आपण एक त्या बाबतीत आपण एक पुरावा देऊ शकतो काही जात्यांद मुस्लिम हे औरंगजेबचं समर्थन करतात पण मी आपल्या सगळ्या बा बांधवांना एक विनंती करतो की आता नवीन डाव पण आखल्या जाऊ शकते हिंदू मुस्लिम वाद लावल्या जाऊ शकतो मराठा आरक्षणाचा प्रश्न चालू असताना मराठा ओबीसी असे वाद लावण्यात आले मराठा दलित वाद लावण्याचा शा प्रयत्न झाला जातीजातीत भांडणं लावण्याचे कटकारस्थान होऊ शकते हिंदू मुस्लिम हा वाद लावू नये लागला जाऊ नये हा माझा या मागचा उद्देश आहे या औरंग्याना आपले हिंदू देवांचे मंदिरं पाडले छत्रपती संभाजी महाराज असतील कवी कलश असतील यांना हालहाल करून मारलं त्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही हिंदू बांधवही करू शकत नाही आणि मुस्लिमांनीही त्याचा आदर्श मानणं योग्य नाही पण त्याची जी कबर आहे ती आपल्याला एक उदाहरण म्हणून दाखवता येतं आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये बीबिका मकबरा आहे घृष्णेश्वर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे वेरूळच्या लेण्या आहेत देवगिरी किल्ला आहे पवनचक्की आहे याचा विकास झाला पाहिजे छत्रपती संभाजीनगर हे आशिया खंडातलं सगळ्यात वाढणारं शहर होतं पण या राजकारण्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावून आपल्या पोळ्या भाजून घेतल्या आणि संभाजीनगर विकासापासून दूर राहिलेलं आहे या ठिकाणी बऱ्याच दंगली या संभाजीनगरकारांनी बघितलेल्या आहेत त्यामुळं माझी एक विनंती आहे सगळे आपण सुज्ञ आहात आपणच विचार करा काय करायचं पण एक आपण तुम्ही सगळ्यांनी जर ज्या पद्धतीने प्रतिक्रिया देत आहेत त्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचं अरबी समुद्रातलं स्मारक असेल महाराजांचे सगळे गडकिल्ले याचाही विकास झाला पाहिजे यावरही आपण आंदोलन केलं पाहिजे राजमाता मासाहेब जिजाऊ यांनी अफजल खाना अफजल खानाला जेव्हा छत्रपती शिवरायांनी बाहेर काढला त्याला ठार केलं तर ही मुंडकं हे प्रतापगडावर जिजाऊ मातेंनी त्याचं हे केलं दफन केलं कारण शत्रुमेला मेला पण त्याचं जे शरीर आहे त्याची अवहेलना होऊ दिली नाही तर तसं मला एक वाटतं या औरंग्याची जरी इथे खबर असली तर ती स्फूर्ती केंद्र म्हणून नाही तर एक आपल्या पोरांना दाखवायला की या औरंग्याला इथंच गाडलं हे एक उदाहरण आपल्याला दाखवता येतं महाराजांच्या किल्ल्यांची डागडुजी झाली पाहिजे <coughs> आज आपले किल्ले नामशेष होत चाललेले किल्ल्यांच्या आजूबाजूनी माती चोर हे किल्ल्याच्या तटबंदीपर्यंत पोहोचून या देवगिरी किल्ल्याच्या पाठीमागून माती चोरला जात आहे जे संरक्षक भिंती आहे त्या पाडायला आलेल्या आहेत त्याच्यावर कोणी बोलत नाही मुलांना इतिहास काय शिकवायचा कारण बऱ्याच इतिहासकारांनी या इतिहासाचेही धिंडोडे उडवलेले आहेत काही इतिहासकार फार म्हणजे छत्रपती शिवरायांवर असतील संभाजी महाराजांवर असतील चुकीचं लिखाण केलेलं आहे काही हे जात्यां काही लोक ह्या कोरटकर सारखे सोलापूरकर सारखे हे येऊन किंवा तो आबू आजमी येऊन औरंगजेबाची पास घेतो असे लोक सोडून जातीजातीमध्ये वाद लावण्याचा हा प्रकार मला दिसतोय मला वाटत आहे छत्रपती आपल्या शहाजी महाराजांचं वेरूळ या ठिकाणी गडी आहे तिचा विकास झाला पाहिजे राष्ट्रमा राजमाता जिजाऊमासाहेबांचं सिंदखेड राजा या ठिकाणी त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे संभाजी महाराजांची समाधी असेल स सईबाईंची समाधी असेल येसुबाईंची असेल राजाराम महाराजांची असेल महाराणी तारा राणी असेल तानाजी मालुसरे यांचं आहे शेलार मामा आहे बहिरजी नाईक आहेत शिवा काशीद आहे बाजीप्रभू देशपांडे आहेत जिवा महाल आहे कवी कलश आहे संताजी घोरपडे धनाजी जाधव पानिपतमधील वीरांचे जे स्मारक आहे त्याचा त्याचाही विकास झाला पाहिजे त्या समाजाने म्हणजे आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी या लोकांनी बलिदान दिलेलं आहे येणाऱ्या पिढीला आपण काय दाखवायचं तर याचाही विकास झाला पाहिजे हेही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे हा माझा एक शुद्ध हेतू यामागे आहे या मग माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून कुणाच्याही भावना दुखवण्याचं काम करायचं नव्हतं पण राजकीय मंडळींना एक विनंती आहे की तुम्ही या सर्व ठिकाणांचा जीर्णोद्धार केला पाहिजे विकास केला पाहिजे सगळ्या गडकोट किल्ल्यांचा संवर्धन झालं पाहिजे आणि अरबी समुद्रातलं स्मारक हे लवकरात लवकर त्याचं काम चालू झालं पाहिजे हीच एक भावना आहे औरंगजेबाची कबर पाडण्यासाठी आंदोलन तुम्ही जरूर करा ते तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा पण मला जे वाटतं ते मी या ठिकाणी आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला ज्या पद्धतीने औरंगजेबाच्या कबरीला सेंट्रलमधून म्हणजे केंद्रातून मदत मिळते त्या समाधी त्या कबरीसाठी औरंगजेबाच्या कबरसाठी केंद्रातून निधी येतो त्या पद्धतीने आपले शहाजी महाराज यांची वेरूळची गडी असेल राजमाता जिजाऊ महासाहेबांचं सिंदखेड राजा या ठिकाणी या ठिकाणी जे जन्मस्थळ आहे संभाजी महाराजांचं पुरंदर किल्ला आहे वडू बुद्रुक आणि तुळापूर येथील जी समाधी स्मारक आहे सईबाई आहे येसुबाई आहेत राजाराम महाराज आहेत महाराणी ताराबाई आहेत तानाजी मालुसरे शेलार मामा बहिरजी नाईक शिवा काशी बाजीप्रभू देशपांडे जिवा महाला कविकलश संताजी घोरपडे धनाजी जाधव पानिपत मधील ज्या वीरांनी आपल्या या स्वराज्यासाठी रक्त सांडलेले या सर्वांच्या समाध्यांचाही विकास झाला पाहिजे आणि ते मला वाटतं म्हणून मी आपल्यापर्यंत आलेलो आहे शेवटी आपण सर्व सुज्ञ आहात तुम्हाला सर्व कळतं काय करावं काय करावं मी एक छोटा व्यक्ती पण मला जे वाटलं ते आपल्यापर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य वाटलं आपल्याला जर पटलं असेल तर हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा कारण हे जे भांडणं होतील यामध्ये राजकारणी स्वतःची पोळी भाजून घेतील पण तुमचे आमचे डोके फुटतील आपले पोरं शिकून त्यांच्यावर केसेस होतील त्यांना नोकऱ्या लागणार नाही तर उद्योगधंदे आणले पाहिजे त्याच्यावर कोणी बोललं पाहिजे आज शेतकरी आत्महत्या होते शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे या गोष्टीवर चर्चा झाल्या पाहिजे महागाई कमी झाली पाहिजे या गोष्टीवर चर्चा झाली पाहिजे पण काही राजकारणी लोक हे मन परिवर्तन करण्यासाठी किंवा विरोधी पक्ष आणि सत्ताधारी हे एकमेकांशी जिरवण्यासाठी असे मुद्दे आणत असतात आणि त्यावरच पाच वर्ष खेळत बसत असतात मी कुठल्याही जातीचं समर्थन करत नाही हिंदू असेल मुस्लिम असेल सिख असेल इसाई असेल सर्व जाती धर्माचे बांधव हे गुन्ह्या गोविंदाने या महाराष्ट्रात नांदले पाहिजे हा एक माझा यामागचा उद्देश आहे छोटेखानी आपल्या छोट्या तोंडी मोठा घास घेतला आप आप जर आपल्याला पटला असेल तर शेअर करा नसेल पटलं काही आपल्याला त्या त्यामध्ये जर सुधारणा करावी वाटत असेल तर कॉमेंटमध्ये नक्की लिहा लाइक करा माझं चॅनल सबस्क्राईब करा जय